शेतकरी बांधवांनो, पाहू शकता की आता वातावरणामध्ये बराच बदल झालेला आहे. म्हणजे गेल्या महिन्याआधी भरपूर कडक ऊन होतं, गेले आठ दहा दिवस कंटिन्यू भरपूर पाऊस पडला आणि जमिनीत पाणी बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि आता गेले आठ दिवस बघतो की आपण बऱ्याच पावसाचं उघडीप मिळालेले आहे, ऊन चालू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना रानं बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी तयार करून घेतलेले आहे. त्यामुळे शेतकरी बांधव आता लगबग चालू झालेली आहे की झेंडू लागवडीची, म्हणजे आपण आसपास बघू शकता शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे, लवकर आता झेंडू लागवड करावी असे त्यामुळे चालू आहे. पण शेतकऱ्यांना अनेक असा प्रश्न यायला आला आहे की झेंडू लवकर लागवड कोणती करायची, कोणत्या व्हरायटीची करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोपं कुठनं घ्यायची. तर झेंडू लागवड तर आपण करू शकतो, पण सगळ्यात महत्त्वाचं रोपं क्वालिटीची आणि दर्जेदार मिळणार कुठनं, ही शेतकरी बांधवांपुढे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तीच नेमकं सत्तावीस वर्ष झालं Vikas hi-tech Nursery त्या सोल्युशन आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता आमच्या Vikas hi-tech Nursery तुंगल व Vikas hi-tech Nursery Alephata या ठिकाणी झेंडूचे म्हणजे येलोमध्ये आपल्याकडे ड्रीम येलो असेल, यश येलो असेल, पुष्पा येलो असेल, असे नामांकित चांगल्या एक नंबर क्वालिटीची व्हरायटीची रोपं व्हरायटी या तेव्हा उपलब्ध आहेत. ऑरेंजमध्ये म्हणाल तर ऑरेंजमध्ये प्राईम ऑरेंज आहे, यश ऑरेंज आहे, अशा एकदम उत्कृष्ट दर्जाच्या यांची वैशिष्ट्य असे आहेत की हे तुम्हाला पावसाळ्यात देखील चांगलं उत्पादन दिलं जातात आणि फुला साईज किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे, बॉल सेगमेंट असल्यामुळे फुल खराब होत नाही लवकर. लांबच्या मार्केटला फुल तुम्हाला नक्कीच चांगलं जातं. तर शेतकरी बांधवांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला हवं असते की रोप निरोगी पाहिजे आणि त्याला चांगल्या मुळे असल्या पाहिजे, ग्रीनरी चांगली पाहिजे, म्हणजे उत्कृष्ट क्वालिटीचं रोप असतं. आणि तीच तुम्ही आता पाहू शकता की आमच्याकडे Vikas hi-tech नर्सरीमध्ये रोपामध्ये तुम्हाला दाखवू शकतो की त्याची ग्रीनरी चांगली एक नंबर क्वालिटीची आहे, निरोगी आहे, कोणताही रोग नाही आहे, मुळे संख्या चांगली आहे. आणि हीच सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याला उत्पादन वाढ. कसं आहे, रोप जर तुमचं निरोगी असेल तर शेतकऱ्याचं उत्पन्न चांगलं असेल, कारण शेतकऱ्याचा खर्च कमी झाला, औषध पाण्याचा खर्च कमी झाला, रोपाला लागणारी जी लागवड जास्त लागणार होती ती लागवड कमी प्रमाण झाली, त्यामुळे शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन मिळू शकतं. त्यामुळे रोप देखील तुम्ही क्वालिटीचं निवडताना Vikas hi-tech Nursery तुंगला एक वेळ अवश्य भेट द्या आणि यापासून तुम्ही रोपाचं बुकिंग करू शकता किंवा हजर स्टॉकमध्ये आपल्याला रोपं उपलब्ध आहे, तर एक वेळ अवश्य भेट देऊन या ठिकाणी रोपांची खरेदी करा. धन्यवाद.